दादांचा आणि काकूंचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथे आहे आणि अखलूजकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज मी इथे आले आहे दादांनी आशीर्वाद दिला शिंदेसाहेब पण येऊन गेले शिंदे साहेबांनी पण दादांना आशीर्वाद दिला ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही काय मागू शकतो एवढंच सांगू इच्छित आहे की माझं मन भरून आलं सगळ्या वहिनी माझा आशीर्वाद केल दिला माझा सत्कार केला मला आशीर्वाद दिला आणि दाखवून देऊया की जेव्हा अकलूज आणि सोलापूर एकत्र येतं तेव्हा काय होऊ शकतं आपण ते जुने दिवस हे परत आणण्याची गरज आहे आज पवार साहेबांच्या आशीर्वादाने आपण सगळे जोरदार कामाला लागूयात आपण त्या पातळीला जायचं नाही आहे वैचारिक तत्वावर ही लढाई लढायची आणि विजय आपलाच आहे हे निश्चित आहे धन्यवाद जय